नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिंदखेडा शहरातील रमाई घरकुल आवास योजनेपासून वंचित असलेल्या आंबेडकरी समुदाय व अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने समाज कल्याण आयुक्तांना निवेदन दिले आहे. शिंदखेडा शहरातील अनेक पात्र लाभार्थ्यांनी नगरपंचायतीकडे वारंवार अर्ज करूनही त्यांना योजनेचा लाभ मिळालेला नाही. या योजनेसाठी कार्यालयाने लागू केलेल्या जाचक अटी शर्तींमुळे सर्वसामान्य नागरिक लाभापासून दूर राहत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे प्रशासनाने या सर्व अटी तात्काळ रद्द करून त्या शिथिल कराव्यात आणि सर्व पात्र लाभार्थ्यांची घरकुले लवकरात लवकर मंजूर करावीत, अशी जोरदार मागणी संघटनेतर्फे करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
वंचित बहुजनचा वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम साहेब आणि युवकचे जिल्हाध्यक्ष योगेश दादा पगारे आणि सर्वच मित्रपरिवार आकाश बागुल असेल, गरुड भाऊ असेल व शिंदखेड्याहून आलेले सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते, आम्ही आज समाज कल्याण आयुक्त यांना साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो असताना चौधरी साहेब यांना आम्ही निवेदन दिले. निवेदनात म्हटलं आहे की शिंदखेडा शहरातील जे काही रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत लाभार्थी आहेत, लाभार्थ्यांना घरकुल मिळत नाही. मग घरकुल मिळण्याचं न कारण म्हणजे की जे लाभार्थी आहेत ते सिटे सर्वेच्या अंतर्गत येत नाही, परंतु काही असे आहेत की त्यांना सिटे सर्वे नसताना पण त्यांना घरकुल दिले जात आहे. मग आमची एक मागणी आहे की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की ज्यांना ज्यांना तुम्ही घरकुल दिले आहेत किंवा ज्यांना नाही दिले आणि ज्यांना आता दिलेले आहेत आणि किंवा परत तुम्हाला ज्या काही अटी शर्यती तुम्ही लावतायत शासनाच्या माध्यमातून किंवा तुमचा नवीन जी आर आलेला असेल तो जी आरमध्ये जे सिटे सर्वे अंतर्गत येणारे जे काही लाभार्थी आहेत किंवा जे सिटे सर्वे न येणारे लाभार्थी आहेत त्यांना तात्काळ तुम्ही घरकुल मंजूर करून देण्यात यावी, अन्यथा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि ही जी सिटे सर्वेची अट आहे ती शिथिल करून नगरपंचायतीच्या उतार्यावर सगळ्यांना घरकुलचा लाभ देण्यात यावा, ही आम्ही वंचित बहुजन आघाडीकडनं आमची मागणी आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.